नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे. आज आपण स्पेशली ब्रायडल चंदेरी, जे की युनिक कलर कॉम्बिनेशन, युनिक साड्या आणि युनिक वेगळं जरा बुट्टा वगैरे सोडून थोडं वेगळं हवं असेल. काय सुंदर साडी आली बघा, गोल्डन विथ काय कलर कॉम्बिनेशन या साडीचं, एक नंबर कलर कॉम्बिनेशन असणार आहे या साडीचं. वा, हे प्रॉपर तुम्हाला चंदेरी हँडलूम साडी असणार आहे. वेगळं कलर आहे, युनिक, थोडं वेगळं चंदेरीमध्ये बघायचे, बुट्टा वगैरे सोडून. हे बघा ही साडी, छान कलेक्शन आलंय, छान चंदेरीमध्ये मस्त कलेक्शन आलंय बघा. ज्यांना हवे असेल त्यांनी शॉपला व्हिजिट करा. असेच युनिक कलर्स बघायचे असतील तर तुम्हाला ह्यासाठी शॉपला यावं लागेल. हे बघा ही साडी काय दिसणार आहे, एक नंबर साडी दिसणार बघा, एक नंबर मस्त कलेक्शन आहे. ज्यांना हवा असेल त्यांनी शॉपला व्हिजिट करा. छान आणि मस्त एलिगेंट, वेगळं आणि युनिक, नेहमीपेक्षा जरा वेगळ्या चंदेरीमध्ये हवे असेल शॉपला व्हिजिट करा आणि व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा.